I don't ever slow up, no I don't take shit.
Good morning, welcome to my new vlog.
I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
आज आहे दसरा आणि आम्ही आलो आहोत आमच्या सोसायटीतल्या खाली जे मंदिर आहे गुरुदेव दत्ताचं, त्याचं दर्शन घेण्यासाठी.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness.
आजच्या दिवसाची आम्ही सुरुवात करणार आहोत बाप्पाचं दर्शन घेऊन.
If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement.
चला दर्शन घ्यायला.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it.
आता गाडीची पूजा करायची आपल्याला. चला.
I got facts over facts over tracks, this and that. Spitting slow, spitting fast. I could roast, I could gas. Think I'm okay at last, but I don't know if that can erase all the past and the pettiness, a reflection of the emptiness. Hilarious, you think you're worth my time, you're delirious. Mysterious, because you hide behind a fake exterior. Inferior, you know I'll always be a bit superior. Get off of me, this ain't no humble brag. I want you to hear words, you can say them back. I want you to feel free from the chains at last, and to believe in what you got, it was built to last, yeah. Now that I've been put through hell, I never got anyone's help. I had to do it all myself.
जोरात.
I don't ever slow up, no I don't take shit.
जोरात आपण.
I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness.
वा, एक नंबर फोडलाय तिथं.
If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Gonna let
Hitler Shambho Mahadev बैल शंभो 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 महादेव शंभो महादेव शंभो शंभो महादेव शंभो महादेव.
सदानंदाचा येळकोट येळकोट, चिंतामण भैरवाचं चांग भले, अंबाबाईचा उदे उदे.
सदानंदाचा येळकोट येळकोट, चिंतामण भैरीचा चांग भले चांग भले, अंबाबाईचा उदो उदो. सदानंदाचा येळकोट येळकोट, चिंतामण भैरीचा चांग भले चांग भले, अंबाबाईचा.
येळकोट येळकोट, चिंतामण भैरवाचं चांग भले, चांग भले, अंबाबाईचा उदे.
इथे खंडोबाची तळी भरतायत, जी दरवर्षी आम्ही दसऱ्याच्या दिवशी भरतो आणि आणखीन एकदा I think चंपाषष्ठीला. तुमच्याकडेही असे भरले जात असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आता आम्ही चाललो आहे रावण दहन बघायला. चलो.
चलो.
ऐ ग, किती छोटासा मुलगा आहे पण किती छान आहे आर्टिस्ट की एक मूर्ती म्हणून उभा राहिला, कंटिन्युअसली एकच पोज विदाऊट हलता.
निरीक्षक मान्य अशोक कर्डक साहेब, आपणही या ठिकाणी आलेला आहात. आपलंही मान्य संदीप वाघेरे यांच्या वतीने सहर्ष स्वागत.
PI Vijayanand Patil साहेब, आपलंही या ठिकाणी मान्य संदीप वाघेरे यांच्या वतीने सहर्ष स्वागत. पुन्हा एकदा आलेल्या सर्व नागरिकांचं मी मान्य नगरसेवक संदीप वाघेरे यांच्या वतीने आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. भव्य असा 70 फुटी रावण दहनाचा कार्यक्रम सालाबादप्रमाणे याही वर्षी आपल्या पिंपरीकरांसाठी मान्य संदीप वाघेरे यांनी आयोजित केलेला आहे. त्यांच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत. चेअर शेअर करा, डबल चेअर वर नका बसू. लहान मुलांना विनंती आहे, बाकी लोकांना पण चेअर द्या.
आता इथे आम्ही काही ट्रेलर वगैरे दाखवत नाही आहोत, पण यूट्यूब वरती जा भावांनो, बहिणींनो, आयांनो, बाबांनो, आमचा ट्रेलर शेअर करा, लाईक करा, बुक माय शो वरती जा, इंटरेस्टेड वर क्लिक करा आणि श्लोक आणि मनवा, आमचा मनाचा श्लोक हा आम्ही तुमच्यासमोर 10 ऑक्टोबरला घेऊन येतोय. नक्की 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 जेवढी गर्दी इकडे केली आहे तेवढीच गर्दी थिएटरमध्ये सुद्धा करा, करा ना. श्लोक मृण्मयी श्लोक यांचा चित्रपट नक्की पाहायला जा 10 October. Come on, Pimprikar, make some noise for Shlok and Mrunmayi. पुन्हा एकदा 1 2 3 make some noise. बोलो जय श्री राम, जय श्री राम, बोलो जय श्री राम, जय जय श्री राम.
कोपऱ्याचा मेघनाथ आहे.
विनंती सगळ्यांना.
मॅडम, बटन दाबा, दाबा, त्याच्याकडे बघा. रावणापासून पब्लिकला विनंती आहे, थोडंसं लांब व्हा, लांब राहा.
जय जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय जय श्रीराम.
जय श्रीराम. ट्रेनवरचे लोक खाली उतरा. त्यानंतर आता मी माजी खासदार अमरजी साबळे यांना विनंती करतो की कुंभकर्णाचं बटन दाबून कुंभकर्णाला पेटून द्या. दहन करा, दहन करा, दहन करा, कुंभकर्णाला दहन करा.
आणि आता
यानंतर विधानसभेचे आपले लाडके उपाध्यक्ष माननीय अण्णा बनसोडे यांना विनंती करतो की रावणाचं बटन दाबून त्याला दहन करा.
बोलो
रावणाचं बटन दाबून त्याला चिरा.
जय श्रीराम, जय जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम,
जय जय
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
जय श्रीराम.